आणि यानंतर राजकीय वर्तुळातनं बातमी, विनय कोरे यांचा जनसुराज्य पक्ष सुद्धा आता महायुतीमध्ये सहभागी होतोय. विनय कोरे यांनी या संदर्भात आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर त्यांनी महायुतीत आपला पक्ष सहभागी झाल्याची घोषणा केली आहे. कुठल्याही अपेक्षेविना आपण महायुतीत आल्याचं विनय कोरेंनी म्हटलंय. दरम्यान जनसुराज्य पक्षाचं कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांवरती प्राबल्य आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीत महायुतीला याचा फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे.
जी नवी धोरणं स्वीकारावी लागेल किंवा जुन्या धोरणांच्यात जे बदल करावे लागतील यासाठी प्रामुख्यानं त्यांनी आमच्या सूचनांना आदर देऊन, सन्मान देऊन काम केलं पाहिजे. एकाही पदाची आमची मागणी नाही आहे. सत्तेसाठी राजकारण आम्ही कधीही केलं नाही. आमचा अजेंडा किंवा आमचा विचार आणि आमचं धोरण हे प्रामुख्यानं आम्हाला राबवण्यात इंटरेस्ट आहे.
कोरे यांचा जनसुराज्य पक्ष सुद्धा आता महायुतीमध्ये सहभागी होतोय. त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत आज चर्चा केली, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर महायुतीमध्ये आपणही कुठल्याही अपेक्षेविना सहभागी होत असल्याचं म्हटलंय. जनसुराज्य पक्षाचं बरचसं काम हे कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांवरती, स्थानिक स्वराज्य संस्थांवरती सुद्धा जनसुराज्याचं प्राबल्य आहे. स्वाभाविकपणे या पट्ट्यामध्ये निवडणुका होत आहेत आणि याचा फायदा विनय कोरे यांच्या सहभागामुळे महायुतीला होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर विनय कोरे यांचा जनसुराज्य पक्ष आता महायुतीमध्ये सहभागी झालाय. विनय कोरे यांनी या संदर्भात आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर त्यांनी महायुतीमध्ये आपला पक्ष सहभागी झाल्याची घोषणा केलेली आहे.